सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा 8793249002. सुरक्षित रहा, आनंदी रहा. ह्युंदाई शोरूम फोडण्यामागे गुजरातच्या टोळीतील एक गजाआड, चार जणांची नावे निष्पन्न, एलसीबीची कारवाई. कोल्हापूर रोडवरील माई ह्युंदाई या शोरूममध्ये चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला यश आलं. या चोरीमागे गुजरातच्या टोळीचा हात असल्याचे तपासात समोर आले असून टोळीचा प्रमुख दिनेश गजेंद्र मोहिते, वय 27, राहणार लवाचा, तालुका वापी, गुजरात याच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. टोळीतील अन्य चार जणांची नावे निष्पन्न झाली असून त्यांच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. मुरली मनोहर पवार, राहणार उमरगाव, जिल्हा वलसाड. करण परलाल मोहिते, राहणार सायना मालेगाव, जिल्हा नाशिक. रोहित आणि अक्षय दोघांचे नाव पूर्ण माहीत नाही, राहणार लवाछा, तालुका वापी अशी पसार झालेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत माहिती अशी की कोल्हापूर रस्त्यावर अंकली हद्दीत माई ह्युंदाईचे शोरूम आहे. बुधवारी दिनांक 11 जून रोजी मध्यरात्री 2च्या सुमारास चोरट्यांनी शोरूममध्ये मागील बाजूने प्रवेश केला. जिन्याखाली असणाऱ्या कॅशियर कक्षाजवळ तिथे चोरटे आले. कॅशियर कॅबिनच्या दरवाजाला अलार्म असल्याने दरवाजा न उचकटता काउंटरवरील काच काढून केबिनमध्ये प्रवेश केला. तेथील तगडी तिजोरी उचलून बाहेर आणली. यावेळी सुरक्षा रक्षकांनी चोरट्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी सुरक्षा रक्षकांवर दगडफेक केली व तिजोरीतील 9,68,000ची रोकड लंपास केली. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तातडीने तपासाच्या सूचना केल्या. एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी चोरीचा छडा लावण्यासाठी पथक नियुक्त केले होतं. या पथकाला तांत्रिक माहितीच्या आधारे गुजरात राज्यातील लवाछा गावातील संशयित दिनेश मोहिते याची माहिती मिळाली. पथकाने गुजरात गाठून त्याला ताब्यात घेतलं. त्याची कसून चौकशी केली असता त्याने त्याच्या इतर चौघा साथीदारांच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली. त्याला अटक करून सांगली ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक कुमार पाटील, कर्मचारी संदीप पाटील, बसवराज शिरगुप्पी, श्रीधर बागडी, सुशील म्हस्के, संदीप नलवडे, प्रकाश पाटील, ऋतुराज होळकर, अभिजित माळकर, सुमित सूर्यवंशी, सोमनाथ पतंगे यांच्या पथकाने केली.